नमस्कार हा प्राची गावकर भंगरभूचे खाशेले कार्यावळीन तुमकां योकार ना धड वळख ना अधिकृत नागरिक पुरावे पुरा शिक्षणाकडे संबंध ना रावपाक धड घर ना जिणेच मुळ गरजो भागो फाव तो उत्पन्न ना शिक्षणाच्या मळाकडे तांचो वडलसो संबंध ना थळाव्या देशी भाषांचे गिन्यान ना असे हे वानर मारे वा कातकरी समाजाचे लोक गोयात जायते कडे आसात हालीच विणोडे पेडण्या वाढारात रावपी गणेश पवार हाने धावेच्या परीक्षेत पास जावन कातकरी समाजात एक इतिहास हेरां खातीर ताणें प्रेरणा दिल्या गोयात अश्यो संस्था असतात ज्यो अशा लोकां वावुरतात आपल्या वेगवेगळ्या यत्नांनी अशा भुरग्यांक शिक्षणाच्या मळार वा हेर मळांनी मुखार वचपाक मार्गदर्शन करतात हातूतली एक संस्था म्हळ्यार फाटल्या जायत्या सावन वानर मारे लोकां वावुरपी साखळेचे संवेदन केंद्र तांणी पिसुल्ले सत्तरी हांगा आयोजित केल्या शिक्षण संस्कार काळाची गरज ह्या धा दिसांच्या शिबिराची व्हडा उमेदीन सांगता जाली ह्या शिबिरांत वेगवेगळे वेग वे उपक्रम घडोवन हाडले नमस्कार माझे नाव मानवी राणे आणि हा एक संवेदन केंद्राचे मेंबर असा आणि संवेदन केंद्र ही संस्था असा ही वानारमारी भग्यां खात खूप काम करता सातत्या आणि गेली दोन वर्सां आम्ही ह्या भुरग्यां खातीर रेगुलर आमचे काम yeah. चालू असा बस्तीत आमचे एक दोन मेंबर वयतात डेली ट्युटरींग त्यांना सांचे जाता आमी आम्ही वेगळे उपक्रम त्यांच्या बस्तीरूय घेतात नमस्कार हा दशरथ मोरजकर आणि निरांकाल जो आमचं प्रकल्प चलता प्रोजेक्ट चलता कातकरी प्रोजेक्ट म्हणून संवेदन केंद्रा तर्फे त्या प्रोजेक्टा हा फुल टाम काम करता आणि गेल्या दोन वर्षांपासून वर्षा प्रोजेक्ट चलता तर आम्ही निरांकालच्या कातकरी समाजाकडे फाटले स सात वर्षांपासून ॲटॅच असा आणि त्यांच्या खात्री शिक्षण काम आम्ही फाटल्या स सात वर्षांपासून सुरू आसा पूण फाटल्या दोन पासून कोविड सोपल्या उपरांत आम्ही थं सस्टेन काम रेगुलर काम करपाक सुरू केले आणि आता ती दोन वर्ष पूर्ण जाल्लीं आसा आणि आयज आणि ह्या दिसांनी ह्या दहा दिसांक हांगासर आम्ही एक शिबीर घेतलेले असा ते शिक्षण संस्कार शिबीर घेतलेले असा आणि त्या भुरग्यांक शिक्षणाचे मार्गदर्शन शिक्षणा प्रोत्साहन खातीर आणि तेंक थोड्यांक अक्षर ओळख आनी आणि अक्षर ओळख नाही फुडले शिकोवात हे शिबीर असे स्नेहा गावस आणि हा संवेदन केंद्राचे सचिव होता आम्ही जो दहा दिवसाचं संवेदन केंद्रात रेजिडेंशियल कॅम्प ऑर्गनायज केलो कातकरी भुरग्यां खाती जेतून आम्ही भुरग्यांक खूप शम संस्कार दिवस प्रयत्न असा आणि ह्या दहा दिवसाच्या रेजिडेंशियल कॅम्पा आम्ही प्राय तीन ते चार महिन्या पहिली प्रिपॅरेशन चालू केलं म्हणजे आमच्या संवेदन केंद्राची सगळी टीम मेंबर्स बारीक बारीक गोष्टींचे डिस्कशन करताली दर एक मेंबर्सांनी आपले दहा हांगा डेडिकेटली दिल्ले असा आणि हांगासर आपल्या सो खुशीन हांगासर पार्टिसिपेट हा। जेका आमी कायसरच रेम्युनिशन दिना खंयच पे करिना सगळी जाणां आपल्या जाता त्या पद्दतीन आपला टायम वेगळ्या पद्दतीन दिवपाचो प्रयत्न केल्लो असा